चिंता, चिंता आणि फक्त चिंता आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असते. सकाळी गजर वाजेल ना, तो वाजला आणि मी झोपूनच राहिलो तर आज बॉसचा मूड कसा असेल? भाजीमध्ये मीठ कमी पडलं तर? ही साडी घेऊ की ती? नंतर मलाच ही साडी आवडली नाही तर? मुलाचं लग्न कधी ठरेल? पाहायला गेलं तर या चिंता छोट्याशा आणि नंतर विचार केला तर हास्यास्पद वाटू शकतात. पण तुम्हाला माहिती आहे का की ही चिंता आपल्या आयुष्याचं केवढं मोठं नुकसान करते? या व्हिडिओमध्ये आपण चिंतेमुळे होणाऱ्या 9 तोट्यांबद्दल बोलू आणि त्या प्रत्येक तोट्यावर एक छान आणि छोटा उपाय पण शोधू. पाहूया चिंतेचे 9 तोटे आणि त्यावरील उपाय. क्रमांक 1, मनशांती हरवून बसणे. एक माऊली सकाळी देवपूजा करतीये, जवळपास सगळ्यांच्याच घरात घडणारा प्रसंग, बरोबर? पण तिच्या डोक्यात हे सुरू असतं की मुलगा शाळेत गेल्यावर डबा खाईल ना, सासूबाईंना औषधं द्यायची आहेत. ती माऊली खरं तर रोज सगळं नीटच करत असते, पण तरी उगाच तिला वाटत राहतं की आपलं काही चुकलं तर. देव्हाऱ्यासमोर बसून मनात विचार हा असतो, साखर संपलीये का? आज संध्याकाळच्या कार्यक्रमाची साडी इस्त्री होऊन वेळेत येईल ना? अरे देवा, गॅस बंद केला ना? आणि मग या सगळ्यात तिचं तिलाच कळत नाही की ती मनशांती हरवून बसलीये. तुम्हीही अशी चिंता करत असाल आणि तुमची मनशांती हरवून बसत असाल तर व्हिडिओला एक लाईक करून सहमती द्या. मग आता यावर सोपा उपाय काय? आता देवासमोर बसलेले आहातच, मग चिंता करण्याऐवजी एकदा डोळे मिटून दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला सांगा, ज्या गोष्टी माझ्या हातात नाहीत त्यांची चिंता मी करणार नाही. आपण चांगलंच बोलायचं. आजी म्हणायची की वास्तू तथास्तू असं म्हणते, म्हणजे वास्तू सगळं ऐकते, त्यामुळे काहीतरी चुकणार असा विचार केल्यावर सगळं नीट सुरू असताना सुद्धा ती व्यक्ती उगीच भलतीच चूक करते. त्यामुळे असं काही वाटलं की पहिला उपाय दीर्घ श्वसन. तुम्हाला ठाऊक असलेला उपाय तुम्ही सुद्धा नक्की कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून व्हिडिओ बघणारे अनेक लोक तो वाचतील आणि त्यांना त्याचा उपयोग होईल. आता जाणून घेऊ चिंता करण्याचा दुसरा तोटा, शारीरिक थकवा येणे. उद्या अत्यंत महत्वाची मीटिंग आहे असा विचार सुशील करत असतो. त्याला उद्याच्या मीटिंगची इतकी चिंता असते की रात्री त्याला धड झोपही लागत नाही. त्यामुळे झोप पूर्ण होत नाही. सकाळी उठतो तेव्हा विचारांमुळे मन आणि शरीर पूर्ण थकलेलं असतं. आता या सुशील सारखे कितीतरी जण असतील जे उद्याच्या चिंतेत आज मिळालेला सुंदर क्षण हरवून बसतात. यावर अत्यंत सोपा उपाय म्हणजे उद्याच्या मीटिंगची चिंता करून आजची झोप घालवण्यापेक्षा मीटिंग विषयी अभ्यास करून ठेवू, मग चिंतेचं कारण नाही. बाकी वेळ कुटुंबियांसमवेत घालवू, मग शांत झोपून जाऊ. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. क्रमांक 3, स्ट्रेस वाढणे. चिंता त्याच गोष्टीची असते ज्या अजून घडलेल्याच नसतात. मग जे घडलं नाही त्याची आपण मनातच एक गोष्ट तयार करतो. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, ती मनात तयार केलेली गोष्ट फारच भयानक असते. म्हणजे चिंता करता करता व्यक्ती इथपर्यंत पोहोचते की माझ्याकडे 1 रुपया पण नसेल तर.
बरं, ही चिंता केवळ डोक्यात असते, जी माणसाला सतत तणावाखाली ठेवते, अर्थात स्ट्रेस वाढवते. मग या उगाचच केलेल्या भयंकर विचारातून स्वतःला बाहेर काढण्यासाठी अत्यंत सोपा उपाय कोणता सांगतो, नक्की करून बघा बरं. एक मस्त गाणं लावा जे तुम्हाला खूप आवडतं आणि त्यावर छान डोलत राहा. छोट्या छोट्या स्टेप्स टाकून नाचून बघा. कोणी दुसऱ्याने बघण्याची आवश्यकता नाही, तुमचं तुम्ही पण हे करू शकता. किंवा कोणाला एखाद्या गाण्याचे बोल प्रेरणा देत असतील तर शांत राहून ते गाणं ऐका. तुमच्या मूडनुसार गाणं ऐका. म्युझिक ही एक थेरपी आहे. केवळ 5 मिनिटांचं गाणं आपला मूड पूर्ण बदलतं आणि चिंतेला दूर लोटतं. चिंता करण्याचा पुढचा तोटा क्रमांक 4, रोजच्या कामांवर विपरीत परिणाम. आजकाल माझ्या काही लक्षात राहत नाही, मी ना रोजची कामं विसरतोय किंवा विसरतीये. तुमच्या पण बाबतीत असं घडतं? असं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. असं का घडतं माहितीये? कारण जे काम आपण करत आहोत त्याच्याकडे आपलं लक्ष नसतं, मन चिंतेत बुडालेलं असतं. खरं तर प्रत्येक जण आपापल्या कामात एक्सपर्ट असतो, बरोबर? पण चिंता वाढली की ज्याच्यात आपण एक्सपर्ट असतो ते काम पण आपल्याकडून धड होत नाही. मग उपाय काय? आत्ता मी जे करतोय किंवा करते त्याकडे 100% लक्ष देणं. उदाहरणच द्यायचं तर आत्ता चिंतेचे तोटे हा व्हिडिओ बघत आहात तर हा व्हिडिओच पूर्ण बघा. आत्ता दुसऱ्या कुठल्या गोष्टीचा विचार करून चिंता वाढवू नका. या क्षणाकडे लक्ष दिलं ना की चिंता आपोआप कमी होते. तुमच्या लक्षात येईल की आत्ता जे काही तुम्ही करताय तो क्षण चिंतेचा नाहीच आहे. चिंता ही सतत पुढे काय या विचाराने येते आणि वाढते सुद्धा. क्रमांक 5, निर्णय क्षमता कमी होणे. एका तरुणीचं नवीन नोकरीसाठी सिलेक्शन झालं, आता तिला ही नोकरी हवी आहे, पण तिच्या मनात भीती आहे की जर मी कामात चूक केली तर. ही भीती इतकी आहे की ती द्विधा मनस्थितीत आहे. तिला निर्णय घेणं कठीण झालंय की नोकरीला हो म्हणावं की नाही. आता एक दुसरी मुलगी, तिला सतत चिंता आहे की मी चार चौघीत नीट दिसते ना, मग ही साडी नेसली तर कोण काय म्हणेल, जर माझ्या मैत्रिणींना ही आवडलीच नाही तर मी काय करू. दिसताना ही फार लहान आणि गमतीशीर चिंता वाटू शकते, पण नीट बघा, तुमच्या लक्षात येईल की या चिंतेमध्ये ही मुलगी कितीतरी वेळ विचार करण्यातच वाया घालवते आणि इतकं करून सुद्धा निर्णयापर्यंत काही पोहोचत नाही. उपाय काय? तर निर्णय घेण्याची भीती बाळगण्याऐवजी निर्णय घ्यायचा आणि तो योग्य आहे हे सिद्ध करून दाखवायचं. कारण आपण घेतलेला कुठलाही निर्णय सगळ्यांनाच पटणार नाही हे तर पक्क आहे. तुम्हाला पटत असेल तर तुमच्या अशा मित्रमैत्रिणींना नक्की मेन्शन करा जे निर्णय घेताना सतत कोण काय म्हणेल याची चिंता करतात. क्रमांक 6, आरोग्य बिघडणे. चिंतेचा आणि आरोग्याचा काय संबंध? तर थेट संबंध आहे. चिंतेचा अतिरेक झाला तर ब्लड प्रेशर वाढू शकतं, पोटाचे त्रास सुरू होऊ शकतात.
तात्या आपल्या तरुण मुलाची अति काळजी करतात, स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात. मुलगा हाताबाहेर गेलेला असतो, मुलाला काहीही फरक पडत नसतो. तात्यांच्या चिंतेचा अतिरेक होतो, त्यांचं ब्लड प्रेशर वाढतं. मग यावर डॉक्टर औषधं देतात आणि सोपं टॉनिकही. कुठलं टॉनिक? तर निवांत राहण्याचं टॉनिक. चिंता एका लिमिटपर्यंत ठीक आहे, पण आपल्या हाताबाहेर गोष्टी असतील तर ज्याचं त्याच्यावर सोडून देता आलं पाहिजे. क्रमांक 7, छोटे छोटे आनंद गमावणे. समोर मस्त चार्ली चॅपलिनचा सिनेमा लागलाय, सगळे पोट दुखेपर्यंत हसतायत, आपण मात्र तोंड पाडून वेगळ्याच जगात आणि विचारात गढून गेलेलो आहोत. इथेच गडबड होते. आपण पुढे काय होईल याची किंवा नकोशा भूतकाळाची चिंता करतो. या सगळ्यात चार्ली सोबत हसायचं राहून जातं. उपाय काय? तर वर्तमान काळात जगणे, कारण भविष्य अजून यायचंय आणि भूतकाळात जाऊन काहीच बदलता येत नाही. सगळ्यांना हसवणारा चार्ली, त्याचं स्वतःचं आयुष्य अत्यंत संघर्षमय होतं, पण म्हणून त्याने लोकांना हसवायचं थांबवलं नाही. तुम्हाला जर चार्लीचा हा प्रवास जाणून घ्यायचा असेल तर varun bhagwat या आपल्याच चॅनलवर असणारा हसरे दुःख याविषयीचा चार्लीचा व्हिडिओ नक्की बघा. चार्लीमुळेच सांगावंसं वाटलं की सुट्टीच्या दिवशी एखादा छानसा सिनेमा बघा आणि चिंतेलाच सुट्टीवर पाठवा. चला चिंतेचा पुढचा तोटा बघू. क्रमांक 8, आत्मविश्वास ढासळणे. चिंता माणसाला आतमधून पोखरून काढते. मी हे करू शकणार नाही, माझ्यात क्षमताच नाहीये, माझ्याच्याने काही हे होणार नाही, असे विचार सातत्याने मनात येतात आणि मग हळूहळू आत्मविश्वास कमी व्हायला सुरुवात होते. याला जबाबदार असते केवळ मनात वाढत राहिलेली चिंता. यावर सोपा उपाय म्हणजे तुमच्यात खूप जास्त क्षमता आहे यावर विश्वास ठेवणे, कारण तुमचं जीवन तुम्हीच घडवू शकता. क्रमांक 9, आपल्याच माणसांपासून दुरावणे. चिंता करणारा माणूस स्वतःच्या विचारांमध्ये इतका गुरफटतो, त्यात एवढा अडकतो की त्याला त्याच्याच प्रियजनांसोबत बोलायला वेळ नसतो. मग माणसं दुरावतात. यावर उपाय काय? तर आपल्या डोक्यातली चिंता मित्रांना किंवा जवळच्या माणसांना सांगितली तर तिची तीव्रता कदाचित कमी होऊ शकते. हो, पण शेअर करताना डोक्यात असू दे की आपण ज्यांना आपली चिंता सांगतोय त्यांनी ती कमी करावी, अर्थात ती माणसं तशीच सकारात्मक असावी. नाहीतर चुकीच्या लोकांसमोर चिंता व्यक्त केली तर ती कमी होण्याऐवजी वाढते. मित्रांनो, चिंतेचा अतिरेक भीतीला जन्म देतो. भीतीमुळे लोक आलेली संधी सोडून देतात आणि नंतर पश्चाताप करतात. या भीतीला पळवून लावणं हाच यावरचा उपाय. भीतीला म्हणा, माझं आयुष्य आहे त्यामुळे मला तुझी भीती नाही. तर मित्रांनो, चिंता वाटेल तेव्हा 1 मिनिट डोळे मिटून विचार करू की मी ज्या गोष्टीची चिंता करतोय ती खरंच माझ्या हातात आहे का? जर नसेल तर सोडून देऊ, आणि जर माझ्या हातात ती गोष्ट असेल तर त्यावर उपाय शोधू. हा व्हिडिओ सतत चिंता करणाऱ्या तुमच्या मित्रांना नक्की पाठवा आणि त्यांना सांगा, चिंतेला टाटा म्हणा, आणि तुम्ही देखील चिंता कमी करण्यासाठी एखादा छानसा उपाय कमेंटमध्ये सुचवा. चिंता सोडा, जगायला शिका.